आज लोकसत्ता युवा श्रमिक संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे आमरण उपोषण करण्यात आले, आमरण उपोषण चालू करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे, 6 नोव्हेंबर 2024 रोजी माननीय उच्च न्यायालयाने जर इमारत इतर कामगार बांधकाम कामगारासाठी जे पोर्टल पहिले सुरुवात होतं त्याच प्रकारे सुरुवात करण्यात यावी असे आदेश देण्यात आलेले आहे. त्या आदेशाची अंमलबजावणी करावी. तसेच इमारत व इतर कामगारांसाठी जे ऑनलाईन पोर्टल आहे ते सध्या बंद आहे, ते तात्काळ चालू करण्यात यावे ही एक मागणी आहे. आणि त्याच्यानंतर माननीय मंत्री साहेबांनी 2024मध्ये सर्व कामगारांसाठी 5,000 रुपये सानुग्रह अनुदान म्हणजेच बोनस असं म्हणून सांगितले होते, ते तात्काळ देण्यात यावे. आणि तसंच लाभाचे अर्ज जे प्रलंबित आहे ते तात्काळ मंजूर करण्यात यावे. आणि नवीन नूतनीकरण नोंदणी आणि जेवढे पण अर्ज आहेत ते तात्काळ मंजूर करण्यात यावे. आणि 6 लाख जे घरकुल आहे बांधकाम कामगार व इतर कामगारांसाठी त्याची अंमलबजावणी करून तात्काळ देण्यात यावे. हे प्रमुख मागण्या घेऊन आज लोकसत्ता युवा श्रमिक संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे सर्व कामगार आणि लोकसत्ता युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्यातर्फे आज आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. आणि त्या आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे आणि ह्याला सर्व कामगारांनी मोठ्या प्रतिसादात उपस्थित राहून आपल्या मागण्या मान्य करण्या होईपर्यंत इथं बसण्याचे आवाहन करत आहे.